आणि आजच्या मैदानाचा निकाल ऐका. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला उत्तेजनार्थ क्रमांक. आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांक तास क्रमांक 7 वर नोंदली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी ही गाडी उत्तेजनार्थ पक्षासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघवाडी, शरद लाड बंडा ड्रायव्हर उदय वाघ वाघवाडीकरांचा रोमान आणि त्याच्या जोडीला पळाला जगदीश बापू शिंदे, उर्वरित यवाज आणि बापूशेठ आंबेकर वडके आणि ओंकार मिसाळचं काळीच पिस्टन पळाला आणि सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र केली आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी. त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक 6 वर गाडी कुमारी स्वरांजली पवार अक्कू ड्रायव्हर अपशिंगे कलेढोण ही गाडी दुसरी उत्तेजनासाठी पात्र झाली.
दुसरी उत्तेजनार्थ गाडी कुमारी स्वरांजली पवार अक्कू ड्रायव्हर अपशिंगे कलेढोण, अमोलदाजी आसाम, श्याम कदम, वैभव कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बबलू सेठ जगदाळे, संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम आणि सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र ठरली.
सुंदर असं आज या ठिकाणी पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या आणि चौथ्या क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या दोन्ही गाड्यांना 4 आणि 5 सामना घोषित केला आहे. तास क्रमांक 1 नोंदवली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाठेगाव आणि तास क्रमांक 2 नोंदवली गाडी कुमारी वैष्णवी मोहन मधने MM ग्रुप पेठ नाका आणि शिवांत घोरपडे दादा सरकार विगर पनवेल या दोन्ही गाड्यांना 4 आणि 5 सामना घोषित केला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 1 वरती यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल आणि त्याच्या जोडीला पळाला शौर्यजीत श्रीराम पालवे सदाशिवनगर यांचा नंद्या आणि गाडीचा ड्रायव्हर होता अमर ड्रायव्हर ओंडकर. त्या आजच्या या मैदानातील 4 आणि 5 नंबरसाठी सामन्यासाठी पात्र ठरले आणि दुसरी गाडी सामन्यातील चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी. सातव्या सेमीत दोन गाड्यांना सामना झाला आणि दोघांचं संगणमत झाला आणि एक गाडी फायनलला पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कुमारी वैष्णवी मोहनराव मदने MM ग्रुप पेठकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई. गाडीचा ड्रायव्हर होता खुडावर अपसिंगकर आणि दुसरी गाडी शिवान तुषार घोरपडे दादा सरकार सदाशिवगड आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके विगर पनवेल यांचा घरचा साज पळाला पक्ष आणि अर्जुन शिगारी. त्या आजच्या या मैदानातील 4 आणि 5 नंबरसाठी मानकरी आहे.
आदरणीय पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आजचं भव्य आणि दिव्य असं पृथ्वीराज केसरी 2025. आजच्या मैदानातील 3 आणि 2 नंबरसाठी या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. त्या या ठिकाणी दोन्ही गाड्यांना सामना निकाल घोषित केला. ती तास क्रमांक 4 नोंदली गाडी प्रदीप नाना पाटील कापूसखेड आणि अभि पठाण, शाकीर पठाण, शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव. त्याचबरोबर दुसरी गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा सागर तुपे रेठरे बुद्रुक, साईराज किरणाप्पा कालगाव शाळगाव. आजच्या मैदानातील 2 आणि 3 साठी या ठिकाणी दोन्ही गाड्यांना निकाल सामना घोषित केला.
या ठिकाणी पृथ्वीराज केसरी सोन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि दोन गाड्यांमध्ये या ठिकाणी आठी आणि तटीची लढत झाली. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती माननीय प्रदीप नाना कापूसखेड, हबीब पठाण, शाकीर पठाण, शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज पळाला राजा आणि सम्राट. आणि सुंदर अशी गाडी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र गेली शाकीर ड्रायव्हर तळेगावकरांनी. आणि दुसरी गाडी पळाली तास क्रमांक 5 वरती श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा सागर तुपे रेठरे बुद्रुक, किरणाप्पा कालगाव, उत्तम सेठ गवळी दैवाली बदलापूर यांचा रैना आणि त्याच्या डोळीला पळाला. नवीन खरेदी पळाली सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवाड यांचा जलवा. आणि सुंदर अशी गाडी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली भैया आड्यावर वाटेगावकरांनी. त्या आजच्या या मैदानातील 2 आणि 3 नंबरचे मानकरी.
पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वारसानिमित्त आयोजित केलं आजचं दुपारी दुदंडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि आजच्या मैदानातली पृथ्वीराज केसरी 2025चा मानकरी, ज्या बैलाच्या बारक्या मालकाचा वाढदिवस आहे त्याला या ठिकाणी आपल्या बैलानं बारक्या मालकाला या ठिकाणी एक नंबर करून भला मोठ्या या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. ही तास क्रमांक 3 वर नवली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न इंजिनियर भक्ती विशाल सेठ सावंत, उमेश हरपळे, मनोहर चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, दुधोंडी फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री भद्रा मारुती प्रसन्न इंजिनियर भक्ती विशाल सेठ सावंत दुधंडी, उमेश सेठ हरपळे, मनोहर चव्हाण दुधंडी फुरसुंगी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. आज बारक्या मालकाचा वाढदिवस, दियान शमर जगताप याच्या वाढदिवसानिमित्त चिक्याकडून मोठं बक्षीस या ठिकाणी मोठं गिफ्ट मिळालं. अजित सेठ जगताप, अमर सेठ जगताप, कारुंडे तामखडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला भद्रा मारुती प्रसन्न मनोहर सेठ चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पळाला. आणि एक नंबरसाठी गाडी पात्र केली अखिल ड्रायव्हर तामखडा बारामतीकरांनी.
विजय.